आपण संतोष देशमुखच्या प्रकरणात जी कणखर भूमिका घेतली मला सगळ्या जणांना विनंती आहे आदरणीय लक्ष्मण पवार तसेच आमच्या दिदी दिदी सुद्धा करमाळ्यावरून आज खर तर त्यांच्या घरचा कौटुंबिक कार्यक्रम होता आणि आदरणीय मामांचा कार्यक्रम होता तरी सुद्धा त्या या ठिकाणी आल्या आणि आपल्या राज्याचे ए सी एस सन्माननीय दीपक कपूर साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी या कुंटेफळचे सरपंच शेजारच्या पुंडी कुंबेफळ सोलापूरवाडी आणि बाळेवाडी या पाचही गावचे सरपंच आणि सर्व शेतकरी बांधव कारण आम्ही त्यांचं वाईट केलेलं आहे म्हणून त्यांचं नाव घेणं हे क्रमप्राप्त आहे त्यांना आम्ही जमिनीच्या खाली म्हणजे पाण्याच्या खाली गाडतोय अशा प्रकारची परिस्थिती आहे तेव्हा आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या पुढं मला जास्त वेळ घ्यायचा नाही तुम्हाला सुद्धा माझी विनंती आहे की लवकरात लवकर भाषण ऐकायचं आहे तुम्हाला मुख्यमंत्र्यांचं आमचं नाही तर तेवीस आठ दोन हजार सातला ला आम्हाला ही मान्यता मिळाली आणि त्यावेळेस सत्तावीस आठ दोन हजार नऊला पाच पॉईंट टी एम सी पाणी मिळालं माननीय अजितदादा पवार हे जलसंपदा मंत्री होते रामराजे विरोधच करत होते पण तरीसुद्धा त्यांनी त्यावेळेस पाणी दिलं आणि ज्यावेळेस सर्वेक्षण केलं तेरा एक दोन हजार नऊ आदरणीय देवेंद्रजी आज तुमचा आम्ही सत्कार करतोय पण इथं मी दीड किलोमीटर पर्यंत चारशे लोक मला दगड हानीत होते आणि मी दगड खात होतो कितीतरी शिव्या खाल्ल्या पण मी म्हणलं होतं राजेश खन्नाचा दुश्मन चित्रपट मी आठवला की त्या दुश्मन मध्ये ओरडण्यामध्ये खुंटेफळचे सुद्धा लोक असतील याच माझ्या बांधवांनी मला दगड मारली त्यावेळेस येश एल कुलकर्णी अशोक खेडकर हे काही अधिकारी होते निनाळे नावाचा सर्वेअर होता सगळं मोडून तोडून टाकलं माझी नडगी फुटली चारशे लोक वरून दगड मारतात आणि एकटाच माणूस फक्त रस्त्यावरती होता तो मी सुरेश दास होतो परंतु नंतर मी या सगळ्यांची साहेब मन जिंकली मन जिंकून यांना पैसे दिले आणि अजून सुद्धा पैसे द्यायचे साहेब राहिलेले पैसे आणि ज्या एकशे एक्क्याण्णव हेक्टरच्या लोकांनी मी ऑन रेकॉर्ड नाही बोलणार ते आपल्याला आणि एस एस साहेबाला बोलेल तेवढा एक एकशे एक्क्याण्णव हेक्टरचा मार्ग काढा एवढी आपल्याला प्रामाणिक विनंती करतो आणि साहेब याच्यामध्ये आम्हाला ज्या कालावधीत दोन हजार तेराच्या पुढं फडणवीस साहेबांनी मदत केली रामदास कदम या खात्याचे मंत्री होते मला वाटतं ते खाता आता पंकजा आहे त्या खात्याने मदत केल्याच्या परवानगीच्या बाबतीत मदत केली आणि अध्यक्ष महोदय म्हणजे आता इथं पण अध्यक्ष महोदय मुख्यमंत्री महोदय आदर आदर साहेब कधी कधी मी स्वप्नात सुद्धा चावळू नाही अशी अवस्था माझी झाली आदरणीय मुख्यमंत्री महोदय जवळपास दोन हजार चौदा ला मी पडलो तर दोन हजार चोवीस पर्यंत या खुंटेपण पर साठवण तलावर तुम्ही जे बसलेला आहात याच्यात फक्त दोन टक्के काम झालं आणि मी निवडून आल्यावर तेवीस टक्के काम झालं आत्ता आणि हे काम का झालं देवेंद्रजी फडणवीस साहेब जलसंपदा मंत्री होते हो पंपिंग मशीनरी असेल ज्याची एका दिवसात आपण सांगितल्याच्या नंतर आणि एसी एका दिवसात परवानगी मिळाली आणि हे एवढं मोठं काम साहेब चाळीस टक्के काम झाले आणि तुमच्या हस्ते बोगद्याचं सुद्धा आता शुभारंभ झालेला आहे आमची विनंती आपण साहेब तीनशे कोटी दिले एका शब्दावर दिले रिअप्रोप्रिएट करून दिले एकाहत्तर कोटी रुपये रुपये खुंटे फळ आणि कुंभे फळ या दोन गावाला लागत बाकीचे पैसे हे कॉन्ट्रॅक्टर लोकांना शेतकऱ्यांना द्यायचे आहेत तेवढे पैसे आपणच दिले साहेब आपण स्वतः म्हणजे मन, ह्याच्यामध्ये Uh, सभागृहामध्ये सांगितलं बिनधास सुरेश धस तुम्हाला तीनशे कोटी दिले आणि ते रिअप्रुप्रिएट करून दिले सुद्धा त्याच्याबद्दल मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि आदरणीय साहेब विठ्ठलराव तांदळे यांचा एक सत्कार करायचा आम्हाला तो तुमच्या भाषणाच्या ये आनी, आ, मारा दिले ते एक दिलं नऊ पॉईंट सहाच दिलं तर बीड जिल्हा आणि बीड जिल्ह्यातला आष्टी तालुका आणि धाराशिव जिल्ह्यातले पाच तालुके कायमचा विषय मिटणारे आणि ही फक्त आशा आणि आकांक्षा देवेंद्र फडणवीस याच नावाकडून आहे आमची दुसरीकडून कुणाकडूनच अपेक्षा नाही मिळणार नाही फक्त देवेंद्र बाहुबलीच हे देऊ शकतात दुसरं कोणी देणार नाही म्हणजे मला चार टी एम सी मिळालं तर पलीकडे जाता येईल आणि साहेब माझी दुसरी मागणी आहे तुम्ही प्रशांत साहेबाची योजना एका झटक्यास केली हे तुमचा लाडका आहे तसा मी सुद्धा लाडका आहे ना साहेब मी खरच लाडका आहे साहेबांचा लाड साहेबांनी खूप माझे लाड केलेले आहेत मला तीन पॉइंट सत्तावन्न टी एम सी पाणी शिरूर आणि पाटोदा तालुक्याला द्या जा। म्हणजे झालं त्या दोन आणि ते बी जायकवाडीत द्या जा साहेब नसलं तर प्रकाश प्रकाशदा द्या प्रकाश दादा आहेच सांगू आहे ना सांगवीतून उलट नाही म्हणत मी साहेबांना ज्ञान आहे साहेब तुम्हाला म्हणजे कृष्णा तंटा लावत म्हणजे काय सगळ्याच गोष्टी तुम्हाला माहिती आम्ही काय मजपामराने तुमच्या पुढे काय मांडावे आमची काय अवकाळ आहे सगळे ज्ञानी सर्व ज्ञानी आपण आहात सांगली पासून कुंभी कासारी ताकारी तिथून पाणी कुठे येते उजनी मध्ये कसं आहे हे तुम्हाला माहितीये प्रवीण सिंह परदेशी साहेबांनी एक आयडिया तुम्हाला पुराच्या वेळेस दिली आलमट्टी सुद्धा तुम्हाला तोंड पाठ आहे मी काय सांगू तुम्हाला तुम्ही आणि ठरवलं आणि एस साहेबांना ऑर्डर दिली की माझी तेवढी योजना झाली असं मी मानतो आणि तेवढं जर झालं पाटोदा तालुका आणि शिरूर तालुका परत आणि मी राहील नाही राहील साहेब मी जिवंत राहील नाही राहील परंतु या मतदारसंघामध्ये परत भाजपचाच आमदार राहील हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगतो आणि अध्यक्ष माननीय मुख्यमंत्री महोदय काही लोक म्हणतात बीड जिल्ह्याची बदनामी होते बीड जिल्ह्याची बदनामी होते पण साहेब या जिल्ह्याने क्रांतीसिंह नाना पाटलांना निवडून दिलं या जिल्ह्याने रखमाजी पाटील गावडेंना निवडून दिलं ज्यांचं गाव तीन किलोमीटर अंतरावर आहे धनगर समाजाचे होते ते त्यांना या जिल्ह्याने निवडून दिलं माननीय केशर काकू क्षीरसागरांना या जिल्ह्याने निवडून दिलं या जिल्ह्याने बबनराव ढाकणे साहेबांना निवडून दिलं या जिल्ह्यानी प्रमोदजी महाजन साहेब एवढा उंचीचा माणूस या जिल्ह्याने दिला आणि गोपीनाथरावांचं तर काय सांगायचं सा। गोपीनाथराव मुंडे साहेबांनी एवढा नेता पहाडा एवढा नेता या जिल्ह्याने दिला साहेब आणि इथं आज जो आपण कार्यक्रम घेतोय ना ती ही जमीन चालली होती रक्षा मंत्रालयाकड तीन दिवस साहेब माझ्यासाठी तिथं झोपून राहिले प्रमोदजी मंत्री होते मी आमदार होतो पहिल्या टर्मचा दोंडे साहेब पाय निघाले होते आम्ही म्हणलं यांना आम यांना महाराष्ट्राच्या पुढं जाऊन द्यायचं नाही म्हणून ते स्वतः संरक्षण मंत्री जॉर्ज फर्नांडीस साहेबाकडे आले आणि हे कॅन्सल करून घेतलं आणि म्हणून आज आता हा प्रकल्प या ठिकाणी आपण करतोय शाहूराव पाटील माधवराव पवार सुंदरराव सोळंके साहेब या जिल्ह्याने शिवाजीराव दादा जे आजही छत्र आम्हाला पाया पडायला शिल्लक आहे ते छत्र सुंदरराव सोळंके शिवाजीराव पंडित साहेब आणि विमलताई मुंदडा सुद्धा या जिल्ह्याने नेत्या दिल्या अशा अनेक राजकारण्यांची दडणघडण या ठिकाणी सगळ्यांची झाली विखे पाटील साहेबांना आमच्या इकडचं बऱ्यापैकी सगळं माहिती आहे त्यांचे वडील आदरणीय बाळासाहेब विखे पाटील साहेब हे राज्यमंत्री अर्थ असताना सुद्धा आम्ही त्यांच्याकडे गेलतो गेल्याबरोबर एका दिवसात काम आमचं करून दिलं होतं साहेब तसं विखे पाटील सुद्धा आमचं काम करतात गेल्यानंतर झटकन काम करतात महसूलचं बऱ्यापैकी काम त्यांनी आमचं केलं आणि एक ऐतिहासिक निर्णय घेतलाय त्याच्यावरती आज बोलत नाही पुन्हा एकदा तुम्हाला आणि त्यांना आम्ही सत्काराला बोलू त्यावेळेस बोलू आज नाही बोलणार अध्यक्ष माननीय मुख्यमंत्री महोदय प्रशासकीय अधिकारी म्हणून राजेश कुमार हे आज महसूलचे सेक्रेटरी एसीएस आहेत त्यांनी इथे या जिल्ह्यात काम केलं आनंद लिमये साहेब चार वर्षापेक्षा जास्त पाच वर्ष राहिले राजेश कुमार सुद्धा चार वर्ष राहिले सुनील केंद्रेकर साहेबासारखा माणूस इथं चार वर्षापेक्षा जास्त राह नवल किशोर राम आज साहेब तुम्ही नवल किशोर रामांना इथून उचलून संभाजीनगरला दिलं पुण्याला दिलं मी आता काल परवा गेलो सी पी एम ओ ऑफिसला आहे ते नवल किशोर राम यांनी इथं काम केलं आणि पोलीस अधिकारी संतोष रस्तोगी साहेब संतोष रस्तोगी साहेबांनी इथं काम केलं लक्ष्मी गौतम सारख्या एसपीनी या जिल्ह्यात काम केलं माननीय मुख्यमंत्री परंतु काही ठराविक राजकारण्यांनी गुन्हेगारी वृत्तीला पाठिंबा दिल्यानं जिल्ह्याची प्रतिमा मली। प्रतिमा मलिन झाली होती परंतु साहेब आपण संतोष देशमुखच्या प्रकरणात जी कणखर भूमिका घेतली मला सगळ्या जणांना विनंती आहे जी मुख्यमंत्र्यांनी संतोष देशमुखाच्या खून प्रकरणात कणखर भूमिका घेतली ती जेवढ्यांना आवडली तेवढ्यांनी दोन्ही हात वर करा आवडली साहेब सगळ्यांना आवडली ती जी कणखर भूमिका आणि तुम्ही जे म्हणले ना मी कुणालाच सोडणार नाही ना, त्याच्यावरती सगळ्या जनतेचा विश्वास आहे आमचा सगळ्यांचा विश्वास आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदय अजून राख वाळू हो माफिया यांना सुद्धा मोका लागला पाहिजे अशी आमची विनंती आहे आणि तुम्ही ते लावाल ही आमची खात्री आहे आणि माझं भाग्य परम भाग्य सगळ्या मतदार संघाच्या समोर सांगतो कि एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार पाच वर्ष साहेबांचे कागद त्यांचा बॉक्स खालून वर काढून द्यायचं काम मी करायचो शेजारी मागं पुढं बसण्याची संधी मला मिळाली साहेब दोन एकोणीसशे नव्याण्णवला मी फार छोटा माणूस आहे गंगाधरराव फडणवीस साहेब तरी एम एल सी होते माझा बाप ग्रामपंचायतचा सुद्धा झाला नाही तरी तुम्ही मला शेजारी बसून घेतलं त्याच्याबद्दल मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो दोन हजार साहेब माझ्यावर हरळ उगवली असती हरळ उगवणे म्हणजे काय हे माहिती आहे दोन हजार एकोणीस पासून माझ्यावर माझ्या कुटुंबावर कटकार कटकारस्थाने करून वेगवेगळ्या पद्धतीने त्रास देण्याचं काम झाला प्रयत्न झाला परंतु आपण माझ्या पाठीमागे दत्त म्हणून उभा राहिलात हे सुद्धा सगळ्या लोकांना या ठिकाणी सांगतो साहेब मला चांगलं आठवतंय दोन हजार एकोणीस मध्ये पूर्ण बहुमत येऊन सुद्धा तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री झाला नाहीत जनादेश तुमच्या बाजूने होता पण पहाटच आमचा जनादेश चोरून नेला ज्या प्रकारे आपल्यावर आणि त्या कालावधीत ज्या प्रकारे आपल्यावर राजकीय आणि कौटुंबिक जीवनातून उद्ध्वस्त करण्याचे कटकारस्थान राखली गेली रचली गेली परंतु आपण कुशाग्र बुद्धीने जो संघर्ष केला ना साहेब त्याला तोडच नाही त्यावर मात केली आपण आणि त्याला तोडच नाही बिनजोड पहिलवान मानतात तो बिनजोड पहिलवान तुम्ही आपल्याकडं हगाम्यात फेरीत ना दुसरा पहिलवानच उठत नाही आता हा बिनजोड पहिलवान झालेला आहे झालाय का नाही हो की नाही आणि मला अभिमान आहे साहेब आपण विरोधी पक्ष नेता असताना भाजपाचे एकशे सहा वरचे सव्वीस त्यात मी सुद्धा होतो आणि मला निवडून आलेला तुम्ही आणि पंकजाताईंनी दोघांनी खूप चांगली मदत त्यावेळेस केली होती माझ आणि आमदारापैकी एवढ्या आमदारापैकी एकही आमदार कोणाच्या दारात गेला नाही कोणाच्या समोर जाऊन ऍडजस्ट व्हायला गेला नाही तुमचं नेतृत्व ने ने होतं हे आपलं राजकीय कौशल्य आणि व्यक्तिगत जिवाळा असल्याचं सर्टिफिकेट होतं साहेब नाही तर लय आमदार इकडून तिकडं तिकडून इकडं तुमच्या प्रेमामुळं साहेब एकही माणूस फुटला नाही हो बाकीचे नाही तर लय काय आता फार कोणाचे घर पाडा कोणाचं काय करा लय केलं पण तरी बी कोणाचं आमच्या सारख्यावर तीस तीस केस झाले साहेब त्या कालावधी तीस तीस गुन्हे आणि रात्री साडे अकराला पोलिस पाठवायचे आहेत का घरात मानायचे इतके वाईट दिवस काढले साहेब आम्ही पण कुणाच्या दारात गेलो नाही आणि अध्यक्ष शेवटच मुख्यमंत्री महोदय मी दिवार चित्रपट पाहिला होता दिवार हे मला पाणी पान <laughs> दिवार पिक्चर बघितला होता साहेब मी कॉलेजच्या जीवनाच्या काळात त्याच्यामध्ये अमिताभ बच्चन आणि ऋषी कपूर शशी कपूर हे भाऊ भाऊ असतात माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त पाहायला निरुपा राय त्यांची आई असती शशी कपूर इन्स्पेक्टर दाखवले आणि अमिताभ बच्चन जरा झांटा भांटा दाखवला तर अमिताभ बच्चन शशी कपूरला म्हणतो मेरे पास गाडी है नोकर है चाकर है पैसा है धन है दौलत है तेरे पास क्या है त्यावेळेस शशी कपूर म्हणतो मेरे पास मा, मा आईचा आशीर्वाद तुम्हाला आतापर्यंत भेटतोय साहेब तुमच्या हितकांना शिवान कोणीच नाही माझी तर आई बी घे माझी आई गेली माझे वडील गेले पण माझी दुसरी आई मात्र जिवंत आहे माझी आई मी लपवली नाही साहेब सभागृहामध्ये तुम्हाला विचारलं मी माझ्या आईचं नाव घेऊ का मी माझ्या दुसऱ्या आईचं सुद्धा नाव घे माननीय साहेब आता मला त्यावेळेस बऱ्याच जणांना आशा वाटती याला काहीतरी मिळतंय काय नाही याला काही मिळतंय काय नाही काहीतरी मिळतंय पण मला तुम्ही नाही मंत्रीपद दिलं नाही काही नाही दिलं तरी मी म्हणतो मला मंत्रीपद नको मला पालकमंत्रीपद नको आणखी दुसरं काही देऊ नका साहेब फक्त हे चार टी एम सी साडेतीन टी एम सी आणि हिनवते साहेब मला हिनवते याच काय मुख्यमंत्री पशी याच काय मुख्यमंत्र्या पशी मला म्हणते तेरे पास की आहे तर मी म्हणतो मेरे पास देवेंद्र फडणवीस साहेबाचा आशीर्वाद आहे आणि हा आशीर्वाद असाच ठेवा एवढीच विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद सर